आज आपण कुकरची एक शिट्टी घेऊन गुळाची खीर बनवणार आहोत. तर एकदम सोप्या पद्धतीने कमी वेळेमध्ये तयार होणारी गुळाची खीर आपण कुकरमध्ये बनवूया. नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण गुळाची खीर बनवणार आहोत. तर गौरी गणपतीसाठी नैवेद्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीची खीर नक्की बनवू शकता. कमी वेळेमध्ये तयार होते आणि कमी साहित्यामध्ये आपण ही तयार केलेली आहे. खूप सोपी पद्धत वापरून आपण इथे कुकरची एक शिट्टी घेतली आणि छान अशी आपण इथे दाटसर मलाईदार अशी ही खीर तयार केलेली आहे. तर खीर बनवण्यासाठी आपण इथे बासमती तांदळाचा वापर केलेला आहे. हा छान असा सुवासिक तांदूळ आपण इथे वापरलेला आहे. तुम्ही घरामध्ये कोणताही तांदूळ असेल तर तो घेऊ शकता. इंद्रायणी तांदूळ घेऊ शकता, बासमती घेऊ शकता, कोणताही तांदूळ जो तुम्ही घरामध्ये वापरत असाल तो तांदूळ तुम्ही घेऊ शकता. तर आता पाव कप आपण इथे मोजून घेतलेला हा बासमती तांदूळ आणि चमच्याने जर म्हटलं तर 4 चमचे हा तांदूळ आहे. आता हा धुवून न घेता आपण अशा पद्धतीने एक कपड्याने ओलसर असा पुसून घेऊया. याच्यावरती जी पावडर असते ती आपण छान अशी पुसून घेतलेली आहे कपड्याने. धुवून घेतलं की काय होतं की ज्यावेळेस आपण तुपामध्ये भाजून घेऊ त्यावेळेस ते कुकरला चिकटते. तर बघा आता कुकरमध्ये आपण ही खीर बनवतोय. तर 1 चमचा आपण इथे तूप घालून घेतलं. तूप गरम झालं की इथे काजू, बदाम, पिस्त्याचे आपण छान असे तुकडे करून घेतले होते छोटे छोटे. ते तुपावरती आपण 1 मिनिटभर छान असे भाजून घेतले. भाजून घेतलेले आपण काजू, बदाम आणि पिस्त्याचे तुकडे काढून घेतलेले आहेत. आता त्याच तुपामध्ये आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे. तर बघा आपण आता तांदूळ भाजून घेऊया. गॅस इथे मी कमीच ठेवलेला आहे, कमी गॅसवरती, आणि फक्त 1 चमचा तुपाचा आपण इथे वापर केलेला आहे. खीर बनवण्यासाठी जास्त तुपाचा वापर करायची गरज पडत नाही, फक्त 1 चमचा भर तूप आपल्याला पुरेसा आहे. आता आपण बघा छान असे तांदूळसुद्धा भाजून घेऊया तुपावरती. अशा पद्धतीने आपल्याला खीर बनवायची. खूप छान स्वादिष्ट अगदी घट्टसर अशी ही खीर तयार होते. अजिबात आपल्याला जास्त वेळ लागत नाही. तांदूळ भिजवत घालायचं नाही किंवा काहीच नाही. आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने आपण ही खीर तयार करणार आहोत. तर बघा आता इथे मी छान असे तांदूळ भाजून घेतलेले आहेत. गॅस कमी ठेवला आणि 1-2 मिनिटांमध्ये आपले छान असे तांदूळ भाजलेले आहेत तुपावरती. आता याच्यामध्ये आपण दूध घालून घेऊया. तांदूळ थंड होत आहे तोपर्यंत आपल्याला दुधाला इकडे छान अशी उकळी येईल. तर आपण इथे 0.75 लिटर दूध घेतलेलं आहे. निम्म दूध आपण इथे कुकरमध्ये घातले. आता दुधाला उकळी काढून घेऊ. तर बघा आता भाजून घेतलेले तांदूळ आपण इथे भांड्यामध्ये काढून घेतले. हे छान असे थंड करून घ्यायचे, नंतरच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. आणि तुम्ही तांदळाचा कलर बघू शकता, छान असा कलर आलेला आहे. आता हे संपूर्ण थंड झाले की आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. थंड झाल्यावरतीच मिक्सरच्या भांड्यामध्ये घाला आणि याचा आपण जाडसर असा रवा तयार करून घेऊया. रवा जसा असतो तशा पद्धतीने आपल्याला याचं दळून घ्यायचे, मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर बघा आता अशा पद्धतीने मी याचं वाटण करून घेतलेलं आहे. असा रवा करून घेतला आहे तांदळाचा. खूप जाडसर ठेवायचं नाही किंवा अगदी पावडर अशी करायची नाही. रवा जसा असतो किंवा मग आपली भगर जशी असते तशा पद्धतीने हे मी वाटण करून घेतलेलं आहे. आता इकडे दुधाला सुद्धा छान अशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता हे एकत्र करून घेऊया.
आणि आपण दळून घेतलेला तांदळाचा रवा याच्यामध्ये घालून घेऊ. भात न शिजवता किंवा तांदूळ न भिजत ठेवता अशा पद्धतीने आपल्याला खीर बनवायला खूप सोपी आहे, कमी वेळेमध्ये तयार होते, कमी साहित्यामध्ये आणि आपण ती कुकरमध्ये बनवली नंतर झटपट तर होतेच. तर बघा आता दुधाला छान अशी उकळी आली, आपण याच्यामध्ये तांदळाचा रवा घालून घेतला, एकत्र करून घेतलं. थोडंसं मला दूध कमी वाटलं तर मी याच्यामध्ये अजून थोडंसं दूध अर्धा कप घालून घेतलं, बाकीचं दूध आपण नंतर घालूया. आता हे छान असं एकत्र करून घ्यायचं आणि आपल्याला कुकरचं झाकण बंद करायचं आणि याची एक शिट्टी करून घ्यायची. तर कुकर हा मी पहिल्यांदाच गॅसवरती ठेवला, पहिल्यांदाच वापरते, याच्यामध्ये पहिलीच वेळ खीर बनवायची. तर याच्यावरती जे स्टिकर आहे ते असं झाकण गरम झालं की आपल्याला हे हळूवारपणे हे स्टिकर काढून घ्यायचे, म्हणजे कुकर आपला खराब होत नाही. बघा अशा पद्धतीने मी हे काढून घेतलं. आपण जर हे काढलं नाही तर कुकरला आपल्या किंवा कोणत्याही भांड्याला आपल्या असा डाग पडतो, त्याच्यासाठी मी असं गरम करण्यासाठी ठेवलं आणि नंतर त्याचा स्टिकर काढून घेतला. तर बघा आता एक शिट्टी करून घेतली, कुकर पूर्णपणे थंड करून घेतला. तांदळाचा जो रवा आपण याच्यामध्ये घातला होता तो छान असा अगदी मऊसूत भिजलेला आहे. त्याच्यामुळेच मी म्हटलं की आपल्याला खूप जाडसर अशी भरड ठेवायची नाही किंवा अगदी पावडर करायची नाही, खूप रवाळ छान अशी खीर खायला खूप छान लागते. तर आता याच्यामध्ये मी केसरचं दूध घालून घेणार आहे. तर मी अगदी 5-6 चमचे दूध गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये 10 ते 15 काड्या केसरच्या घालून घेतल्या, छान रंग येतो खिरीला. आता राहिलेलं आपल्याला दूध याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि छान असं हे एकत्र करून घ्यायचे. साखरेऐवजी आपण इथे गुळाची पौष्टिक अशी खीर बनवूया. ही खीर गुळाची खूप छान लागते, तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्ही जर गुळाची खीर कधी बनवली नसेल तर नक्की बनवून बघा. तर आता आपण जे तुपावरती काजू, बदाम आणि पिस्त्याचे जे तुकडे भाजून घेतले होते ते याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे. याच्यामध्ये मी पाव चमचा विलायची पावडर घालून घेतली. आता हे छान असं आपण एकत्र करून घेऊया. तर बघा एकत्र करून घेतल्यानंतर आता आपल्याला खिरीला फक्त एक उकळी काढून घ्यायची. गॅस मध्यम ठेवला आणि मध्यम गॅसवरती एक उकळी काढून घेऊया. खूप वेळ आपल्याला आता ही शिजवायची नाही, आपण छान अशी ही शिजवून घेतलेली आहे आणि मस्त अशी झाली. आता तुम्ही याच्यामध्ये काही अर्ध दूध आणि अर्ध पाणीसुद्धा घालू शकता. संपूर्ण दुधामध्ये जर करायची नसली तर पाण्याचाही वापर तुम्ही इथे करू शकता, काहीच हरकत नाही. छान अशी चवदार अशी खीर आपली तयार होते. तर बघा आता छान अशी उकळी आलेली आहे. मध्यम गॅसवरती आपण एक उकळी काढून घेतली. आता चांगला तळापासून एकदा आपल्याला हे हलवून घ्यायचे, म्हणजे याच्यामध्ये अजिबात कुठेही गाठी किंवा काही आपण शिल्लक ठेवलेले नाही, पण तळापासून आपल्याला एकदा ही हलवून घ्यायची. आता हा कुकर आपण दुसऱ्या शेगडीवरती ठेवूया आणि इथे आपण गुळाचं पाणी करून घेऊया. तर आपण गुळाची खीर बनवतोय तर आपण पाव कप इथे तांदूळ घेतला होता, त्याच्यासाठी अर्धा कप आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ इथे मी बारीक चिरून घेतलाय. याच्यामध्ये आपण छोटे 2 चमचे पाणी घालून घेतलं आणि हा गूळ फक्त आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. गॅस कमी ठेवलाय, असं मिक्स करून घेऊया आणि छान असं गुळाचं पाणी करून घेऊ.
तर बघा, गुळाचं पाणी इथे झालेलं आहे आणि कुकरमध्ये आपली खीरसुद्धा थंड झाली. त्याच्यावरती मी झाकण ठेवलं नव्हतं, अशीच ठेवली म्हणजे पटकन थंड झाली. आता गुळामध्ये कचरा असतो, त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, गाळणी नाही, पाणी आपल्याला खीरीमध्ये घालून घ्यायचं आहे. खीर पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला गुळाचं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. गरम असताना जर आपण याच्यामध्ये गूळ जर घातला तर खीर आपली लगेच फुटू शकते. त्याच्यासाठी आपल्याला खीर थंड करून घ्यायची, गुळाचं सेपरेट पाणी करून घ्यायचं आणि नंतरच आपल्याला हे गुळाचं पाणी खीरीमध्ये घालून घ्यायचं. आता छान असं पुन्हा तळापासून ढवळून घेऊया, चांगलं एकत्र करून घेऊया आणि मस्त अशी स्वादिष्ट खीर आपली इथे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती घट्टसर अशी झालेली आहे, छानपैकी एकजीव झालेली आहे मस्त अशी. थंड झाल्यानंतर आता तुम्ही परत खीर जेव्हा तुम्हाला खायची तेव्हा तुम्ही गरमसुद्धा करू शकता. फक्त गरम गरम असताना याच्यामध्ये गूळ घालायचा नाही, नंतर गरम करून घेतली तर अजिबात खीर आपली फुटत नाही. तर बघा, छान अशी मी तुम्हाला इथे वाटीमध्ये खीर काढून दाखवली. मस्त अशी घट्टसर आपली छान खीर तयार झाली. तर तुम्ही सुद्धा करून बघा या पद्धतीने. कुकरमध्ये फक्त एक शिट्टी घ्यायची आणि छान अशी खीर आपली तयार होते. अजिबात तांदूळ शिजवून घ्यायचा नाही किंवा भिजत ठेवायची गरज नाही. एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी गुळाची खीर आपली इथे तयार झालेली आहे. आणि हे बघा, मी तुम्हाला चमच्याने दाखवते किती घट्टसर अगदी मस्त अशी एक जीव ही खीर तयार झालेली आहे आणि खायला खूप छान लागते. खूप स्वादिष्ट अशी ही खीर तयार झालेली आहे. तर कुकरमध्ये बनवायला आपल्याला खूप सोप्या पद्धतीने आपण इथे बनवलं. फक्त एक शिट्टी घेऊन छान अशी आपली ही खीर तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल.